नमस्कार दादांनो, रामकृष्ण हरी. बागेत आलो आहे. तुमचं कसं काय चालू आहे? आणि <clears throat> रात्री एका लाईव्हवर गेलो होतो. सर्वांच्या मी लाईव्हवर जातोय. कसं आहे, मला माझ्या लाईव्हवर कोणच येत नाही. दोन तीन वेळेस बघणार आहे, मी जात नाही लाईव्हवर त्यांच्या. कसं आहे, लाईव्हवर येत नाही माझ्या कोणच, लाईव्हवर सपोर्ट पण करत नाही. नुसतं व्हिडिओ बघते ती. व्हिडिओ बघून काय, व्हिडिओ बघा की बरोबर आहे, परत व्हिडिओ लाईक करत जावा. कसं आहे, करताय लाईक तुम्ही व्हिडिओला, परत लाईव्हवर येत नाही तुम्ही. दोन तीन कमेंट करताय आणि तुम्ही जाताय परत, थांबत पण नाही लाईव्हवर. आणि दुसऱ्याच्या लाईव्हवर आम्ही जातोय मी, परत त्यांच्या लय उशीर थांबतो मी लाईव्ह, माझ्याच कोण थांबत नाही लाईव्हवर, लगेच जाते. कसं आहे, तुम्ही सपोर्ट करत नसला तर कसं आहे, आम्हीच तुम्हाला सपोर्ट करायचा. जातोय आम्ही तुमच्या लाईव्हवर आणि आम्हालाच कोण सपोर्ट करत नाही. गरिबांना तुम्ही सपोर्ट करत जावा. कसं आहे, एकमेकांना पुढं नेण्याचा प्रयत्न करा सर्वांनी. कसं आहे, आम्ही सगळ्यांच्या लाईव्हवर जातोय सर्वांच्या, खरं माझ्याच लाईव्हवर कोणच येत नाही. सपोर्ट करत नसला तर त्याचा काय फायदा आहे मी व्हिडिओ टाकून? त्याचा काय उपयोगच नाही. मग उगाच व्हिडिओ टाकणार मी, तुम्ही लाईव्हवर येत नाही, काय नाही. मग नुसतं मी लाईव्ह घेतोय बरं, तुम्ही कमेंटच करत नाही. मी किती वेळा बोलतोय तुमच्या संग, बोलतच नाही तुम्ही. कमेंट करा म्हणतोय, तुम्ही एक पण कमेंट करत नाही, नुसतं लाईक करून जाताय. ती मला काय सपोर्ट मिळाला म्हणून काय उपयोग नाही त्याचा. मला फक्त सपोर्ट पाहिजे तुमचा. कमेंट करत नाही तुम्ही, लाईव्हवर बोलत नाही व्यवस्थित. तुम्ही टाइमपाससाठी नुसती येत आहे लाईव्हवर, दुसरं काय नाही, बाकी काय नाही. बोलत नाही व्यवस्थित, चांगल्या कमेंट करत नाही.